ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेलच्या दिशेने जाताना हरिग्राम वाघेऱ्याजवळील ब्रिजखाली चार चाकी कार कोसळल्याची घटना आज दुपारी दोनच्या दरम्यान घडली. यात काही जण जखमी झाले असल्याची माहिती समोर आली आहे. फेब्रुवारी महिन्यात याच ब्रिजवरून एक कार खाली कोसळली होती. आज मार्च महिन्यात ही दुसरी घटना घडली. चार चाकी कार सहा मार्च रोजी दुपारी दोनच्या सुमारास पनवेलच्या दिशेने जात होती. यावेळी ही कार ब्रिजवरून खाली कोसळली. या कारमध्ये चौघे जण असल्याची माहिती समोर आली आहे. यातील काही जण जखमी झाले असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. पंचवीस ते तीस दिवसात दोन कार खाली कोसळल्याने येथील ब्रिजचा परिसर धोकादायक बनत चालला आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ही कार कामोठे येथील असल्याचे माहिती समोर आली आहे. ही कार पाहण्यासाठी बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी झाली होती. महिनाभरात दोन कार खाली कोसळल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी दिशादर्शक फलक लावणे गरजेचं आहे. तसेच अपघात होऊ नये म्हणून वाहन चालकाने सावधानता बाळगायला हवी.
अण्णासाहेबाची गाडी माहिती आहे.